माझी आई कैलासवासी सौभाग्यवती कांता अरुण रहाटगावकर हिच्या स्मृतिप्रित्यर्थ तिच्या कवितांचा संग्रह या फुलांच्या गंधकोषी या नावाने प्रसिद्ध झालेला आहे. याच पुस्तकात माझ्या आईच्या संपर्कात आलेल्या काही नातेवाईकांचेही लेख संग्रहित केलेले आहेत. त्यापैकी डॉक्टर प्रतिभा राजहंस या माझ्या आत्यानं लिहिलेला एक लेख Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलवरून प्रसारित करत आहे. कांतावहिनी हे शीर्षक असलेला हा लेख आपण अवश्य वाचावा ही विनंती करतो आणि लेख आवडल्यास आपल्या नातेवाईकांनाही तो पाठवावा असं निवेदन करतो. धन्यवाद.
खरं नातं तसं नणंद भावजाईचं, पण आमच्या वयातील अंतर पाहू जाता त्या काकू किंवा आत्या किंवा मावशी या नात्याशी जास्त जवळीक वाटावी असं होतं. हनुमान नगरला आम्ही राहत असताना अरुण भाऊ व वहिनी गोटे यांच्या घरी भाड्याने राहायला आले. त्यांचं तिथलं वास्तव्य आमच्या बालपणाशी जास्त निगडीत आहे. आठ दहा वर्षांचं वय असावं आमचं तेव्हा. आम्ही हनुमान नगरला एकोणीसशे सत्तावन्नला राहायला आलो तेव्हा ही वस्ती नुकतीच वसायला लागली होती. सर्व नातेवाईक महाल भागात राहत असत. नातेवाईकांपासून खूप लांब आम्ही राहतोय असं वाटायचं. त्यामुळे अरुण भाऊ व कांतावहिनी जवळ राहायला आल्यामुळे आपले एक नातेवाईक जवळ राहतात, वा किती छान असं आमच्या बालमनाला वाटे. जवळपास रोजच आम्ही त्यांच्याकडे जात असू. म्हणजे त्यांच्याकडे रोज जावंसं वाटावं असं त्यांचं वागणं असे. वहिनीचं नातं असूनही आम्ही अरुण भाऊ किंवा कांतावहिनी यांना कधी एकेरी नावाने उल्लेखलं नाही. अहो अरुण भाऊ किंवा अहो कांतावहिनी असाच आदरार्थी उल्लेख. आता वाटतं की आपले ते भाऊ बहिणी, अरे किंवा अगं असं म्हणायला हवं होतं, पण वयातील अंतरामुळे असेल कदाचित, पण उल्लेख आदरार्थीच. त्यांनी सुद्धा आमच्यावर मुलीप्रमाणे प्रेम केलं. कांतावहिनींचा आवाज सुरेल होता. त्या काळी त्यांनी संगीतातील उच्च शिक्षण प्राप्त केलं होतं. बहुधा संगीत विशारद असाव्यात. ते सर्व कळण्याचं आमचं वय नव्हतं, पण त्या गायच्या मात्र खूप छान. रोजच त्यांच्या घरी जात असल्यामुळे आम्हालाही गायला यायला हवं असं वाटायला लागलं. वहिनींकडून आम्ही प्राथमिक संगीताचे धडे घेतले. आम्हाला संगीत शिकवण्याची त्यांची चिकाटी खरंच वाखाणण्यासारखीच. सा कसा लावायचा हे शिकवताना बहुतेक त्या थकून गेल्या असणार.
त्या काळी मॉडेल मिल व एम्प्रेस मिलमधील कामगारांच्या ड्युटीसाठी भोंगे वाजत. सकाळी साडेपाचला पहिला भोंगा होई, नंतर साडेसहाला. वहिनी म्हणत, तो भोंगा वाजला की त्या भोंग्याच्या आवाजात सा असा आवाज लावायचा. आम्ही कितीतरी दिवस साडेपाचचा साडेसहाचा भोंगा वाजला की इकडे घरी सा करीत असू. सकाळचे भोंगे स्पष्ट ऐकू यायचे. त्यांनी शिकवलेला राग यमन अजून लक्षात आहे, इतका घोटून घेतला होता. निध प म प ग म प प म ग रे विसरूच शकत नाही. या रागाचा छोटा ख्याल सदाशिव भज मन. आता माझं वय पासष्ट आहे, पण अजूनही ते स्वर व यमन रागाची बंदिश पाठ आहे. अशा प्रकारे आमच्या बालपणीच्या खूप आठवणी कांतावहिनींशी निगडीत आहेत. तशा त्या आमच्या दूरच्या वहिनी, आईच्या चुलत बहिणीच्या मुलाची पत्नी, पण आमची जवळीक मात्र अगदी सख्यासारखीच. काही वर्षांनी अरुणभाऊ भंडाऱ्याला ड्रग इन्स्पेक्टर म्हणून बदलून आले. तेव्हा माझं वय असेल अठरा एकोणीस वर्षांचं. उन्हाळ्यात आम्ही अगदी जवळच्या नातेवाईकांकडे राहायला जात असू, म्हणजे काकांकडे वगैरे. कांतावहिनीबद्दलची जवळीक अशी की भंडाऱ्याला त्यांच्याकडे उन्हाळ्यात महिनाभर राहून आले. त्यावेळी त्यांचे वागणे अगदी मैत्रिणीसारखे. खूप थट्टा मस्करी चालायची. खूप फोटो काढले तेव्हा. भंडाऱ्याच्या वास्तव्यात आमचं दोघींमधलं अंतर केव्हाच कमी झालं होतं. खूप आठवणी आहेत. विस्तार भयास्तव इथेच थांबते.